नमस्कार, मी दिनेश मुदळकर, Maza Maharashtra live च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पुरेसे चलन उपलब्ध करावे या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने जुना मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालय थाळीनाद मोर्चा काढण्यात आला. नोटाबंदीमुळे दैनंदिन व्यवहारात करण्यासाठी पैसे नसल्याने त्रस्त झालेल्या महिलांचे गाऱ्हाणे शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आमदार सौ अमिताताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नांदेड शहर व महिला काँग्रेसच्या वतीने सोमवारी जुना मोंढापासून जिल्हा कचेरीवर थालीनाद मोर्चा काढण्यात आला. नोटाबंदीमुळे शेतकरी, कामगार, शेतमजूर, कर्मचारी, व्यापारी आणि छोटे उद्योजक अडचणीत सापडले असून महिलांना तर या निर्णयाचा सर्वाधिक फटका बसला आहे. त्यामुळे दैनंदिन गरजा भागवताना त्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. या बाबी शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी शहर व महिला काँग्रेस वतीने भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात शहर व परिसरातील हजारो महिला हातात थाली आणि लाटणे घेऊन सहभागी झाल्या होत्या. दुपारी साडेबारा वाजता टावर येथून महावीर चौक, वजिराबाद, शिवाजी पुतळा मार्ग जिल्हा कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी जुना मोंढा भागात अनेक महिलांनी शासनाविरुद्ध घाणाघाती टीका केली. आमदार सौ अमिताताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आमदार रा अमरनाथ राजूरकर, आमदार वसंतराव चव्हाण, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ मंगलाताई गुंडले, महापौर शैलजा स्वामी, माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, रोहिदास चव्हाण, रावसाहेब अंतापूरकर, प्रदेश सरचिटणीस बी आर कदम, जिल्हाध्यक्ष गोविंदराव शिंदे नागेलीकर आदींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
मोदी गवर्नमेंट में नोटाबंदी का निर्णय लिया केंद्र सरकार ने, उसके अगेंस्ट में महिलाओं को जो अन्याय हो गया ये नोटा की वजह से, इसलिए ये मोर्चा था.